महिलांचे स्वातंत्र्य अस्तित्व घराघरातून निर्माण करण्यासाठी बालिका पंचायत हा उपक्रम पथदर्शी ठरत आहे. या उपक्रमाला सुरुवात केल्यानंतर जिल्ह्यातील अनेक ग्रामपंचायतींनी यांचे स्वागत केले आहे. आता दुसऱ्या टप्प्यात अनेक गावांचा आम्ही समावेश केला असून या माध्यमातून महिला सबलीकरणाची मोहीम मोठ्या प्रमाणात राबवली जाते. समाजाची मानसिकता बदलविण्यासाठी महिलांच्या या उपक्रमाला घराघरातील महिलांचा पाठिंबा वाढणे आवश्यक असल्याचे प्रतिपादन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांनी केले. जागतिक महिला दिनानिमित्त आज नांदेड येथे जिल्हा परिषदच्या महिला बालकल्याण विभाग व स्वच्छता विभागाच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम घेण्यात आला.
निमित्त सर्व जिल्ह्यातील रहिवाशांना शुभेच्छा. आजचा हा आपला जो कार्यक्रम होता आहे, बालिका पंचायत 2.0, हा खऱ्या अर्थानं आपली एक पुढची पायरी आहे. मागच्या वर्षी म्हणजे जानेवारी 2024मध्ये आपण या कार्यक्रमाची सुरुवात केली होती आणि त्या अंतर्गत 211 ग्रामपंचायतमध्ये आपल्या जिल्ह्यात यशस्वीपणे हा प्रोग्राम आपण राबवलेला आहे. तर या 211चा पुढचा टप्पा म्हणजे पुढच्या सेकंड फेजमध्ये आपल्याला जिल्हाभरात हा प्रोग्राम आता घेऊन जायचा आहे आणि त्यासाठी ज्या ग्रामपंचायतींनी या कार्यक्रमाअंतर्गत उत्कृष्ट काम केलेलं आहे, अशा ग्रामपंचायतीचं मार्गदर्शन नवीन ग्रामपंचायतींना व्हावं, हा या कार्यक्रमाचा आजचा मुख्य उद्देश होता. आणि त्यानिमित्त जिल्ह्यातील ज्या विविध ग्रामपंचायतीतून आलेल्या आपल्या मुली होत्या, त्यांना एक उत्तम व्यासपीठ आजच्या या कार्यक्रमामुळे उपलब्ध झालं आणि त्यांनी आपले या क्षेत्रात केलेले सर्व कार्य, त्यांचे पुढचे प्लान्स याबाबत या कार्यशाळेत आज चर्चा केली आणि त्यामुळे निश्चितच पुढच्या येणाऱ्या वर्षामध्ये बालिका पंचायत या उपक्रमाअंतर्गत आपल्या जिल्ह्यात भरीव असं काम होईल अशी मला अपेक्षा आहे. पुन्हा एकदा सर्वांना बालिका दिन, आपलं महिला दिनानिमित्त शुभेच्छा देतो. धन्यवाद.